14 जूनला मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवतीर्थ येथे कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात शिवतीर्थावर दाखल झाले आहेत. मनसे सचिव नयन कदम यांनी राज ठाकरे यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त 56 किलोचा केक आणून सर्वांचे लक्ष वेधले आहे.
की आमच्या माननीय राजसाहेबांचा वाढदिवस, माझ्या साहेबांचा वाढदिवस आहे, तर आम्ही साहेबांचा वाढदिवस धुमधडाक्यातच साजरा करतो. काल पण रात्री आम्ही 12 वाजलेच्या फटाक्याची आतषबाजी केली आणि
बूम खाली घे जरा.
जसा तो सण साजरा करावा तसा आमच्यासाठी आज सण आहे. दरवर्षी आमच्याकडनं उत्तर मुंबईतलं बोला, आमचे सगळे हेमंत कांबळे आमचे प्रवक्ते आहेत, दिनेश आहे, दिनेश साळवी, कुणाल, अवधूत, सगळ्यांकडनं आम्ही घनश्याम परब, नरेश, आम्ही दरवर्षी जितकं वय तेवढा केक आणतो.
ह्याच्यामध्ये यावेळेचा केक किती किलोचा, कारण की मोठा होता पण
जितकं वय तेवढा केक. 56वा वाढदिवस 56वा केक, 57वा वाढदिवस 57 किलोचा केक. हा प्रत्येक वर्षी आम्ही किलो किलोनी दरवर्षी केक वाढत जातोय आणि तसंच पक्षही राजसाहेबांच्या मागे उभा राहील आणि राजसाहेबही वाढत जातील. राजसाहेबांचं जे आता देशामध्ये जे नेतृत्व चाललंय तेही दरवर्षी असंच वाढत जाईल ह्या आशेने आम्ही हा केक आणतोय आणि आम्हाला दिसतंय, देश बघतोय की ते नेतृत्व वाढतच जात.
आणखी वाढेल का यापुढे?
100% वाढणार ना. जे जे मोदीजींना पाठिंबा जाहीर दिला बिनशर्त, नाहीतर प्रत्येक जण मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. बायकोला आता त्यांनी राज्यसभेवर पाठवलं, बघताय ना तुम्ही कशा, म्हणजे एक सीट जिंकली तरी बायकोला राज्यसभेवर पाठवलं. आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला. म्हणजे आमचा पक्ष काय लेवलला आहे तुम्ही विचार करा. राजसाहेबांचे धोरण काय आहे, त्यांनी महाराष्ट्राच्या हिताची धोरणं मांडली होती मोदींसमोर. फक्त महाराष्ट्र धोरण, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून, मग ती कोणती जात OBC आहे, मराठा आहे, हे आहे, ते आहे, ह्या सगळ्या सगळ्या जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून राजसाहेबांनी महाराष्ट्र धर्म म्हणून जागृत केलेला आहे आणि आम्ही महाराष्ट्र धर्माच्या दृष्टिकोनातूनच राजकारण करणार, बाकी दुसरं आम्हाला काही कळत नाही.
असं केकवरती एक विशेष लिहून आलं होतं, मराठी हृदय सम्राट. नेमकं याचा अर्थ काय, कसं घ्यायचं, काय?
20 वर्ष 18 वर्ष झाली पक्षाला, म्हणजे मुंबई महाराष्ट्राने त्यांना दिलेलं पदवी आहे ही, त्यांना दिलेलं म्हणजे हे मराठी माणसाच्या मनातलं नाव आहे मराठी हृदय सम्राट. जसे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट होते आणि आज मराठी हृदय सम्राट हिंदू जननायक ही पुढचीही पदवी लागली आहे की नाही. डोंग्यांचं आंदोलन कसं कोणत्या सगळ्या विषयांमध्ये राजसाहेबांनी व्यवस्थित भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्यानंतर हिंदवी स्वराज्याची भूमिका मांडली जी महाराजांची आहे. कोणता आमच्याकडे आमचा मालवणीमध्ये जब्बार एक शाखाध्यक्ष आहे, तो पाकिस्तानचे झेंडे नाचवले म्हणून त्यांनी ट्विटरवरती ट्विट करून आक्षेप नोंदवला की शिवसेना आज ही जी शिल्लक सेना राहिली आहे ती पाकिस्तानचे झेंडे कसे नाचू शकते आणि राजसाहेबांनी हिंदी झेंडा केला. तुम्ही हा विचार करा ना.
Loknayak news.